नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज रामनवमी, तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मर्यादा पुरुषोत्तम राम यांच्याकडून आपण काय शिकायला पाहिजे हे पाहणार आहोत. रामायण हे थोडेफार सगळ्यांनीच पाहिले किंवा ऐकले असेल. भगवान रामामध्ये असंख्य गुण आहेत. सगळे गुण आपल्यामध्ये आणणं खूप कठीण आहे, पण थोडेफार गुण भगवान रामांकडून आपण शिकले पाहिजे. धर्म. भगवान राम हे विष्णूचे सातवे अवतार. भगवान रामांची धर्माप्रती अतूट बांधिलकी रामायण महाकाव्यामध्ये दिसून येते, जिथे राम प्रत्येक परिस्थितीत धार्मिकता आणि नैतिक तत्वांचे सातत्याने समर्थन करताना दिसतात. अयोध्येच्या सिंहासनाचे योग्य वारस असूनही भगवान राम आपल्या वडिलांनी राणी कैकेयीला दिलेल्या वचनाचा आदर करण्यासाठी स्वइच्छेने चौदा वर्षासाठी वनवास स्वीकारतात. इथे भगवान राम कर्तव्य आणि पालकांबद्दल आदर करतात हे दिसते. त्यांच्या वनवासादरम्यान अनेक आव्हाने आणि प्रलोभनांचा सामना करावा लागतो, परंतु ते कधीही धार्मिकतेच्या मार्गापासून विचलित होत नाहीत. सर्वात उल्लेखनीय उदाहरणांपैकी एक म्हणजे राक्षसी शूर्पणखा हिने त्यांना चिथवण्याचे प्रयत्न करूनही तिला काहीही इजा नाही केली. आणखी एक उदाहरण म्हणजे त्यांची पत्नी माता सीताप्रती असलेली अतूट निष्ठा आणि भक्ती. माता सीतेची रावणाच्या तावडीतून सुटका करण्यासाठी भगवान रामाने अथक प्रयत्न केले. जेव्हा माता सीता परतल्यावर अयोध्येतील लोक माता सीतेवर संशय घेतात, तेव्हा भगवान राम माता सीतेला सोडून देण्यास नकार देतात आणि सत्य आणि न्यायाच्या पालनाला ठाम राहतात. करुणा. भगवान रामांची करुणा हा स्वभाव संपूर्ण रामायणात विविध घटकांमध्ये दिसून येतो. त्यांचं एक मर्मस्पर्शी उदाहरण म्हणजे त्यांनी नम्र नाविक केवटशी केलेली वागणूक, ज्याची ते प्रेमाने आणि कृतज्ञतेने परतफेड करतात आणि नाविकांनी केलेल्या नम्र सेवेची कौतुक देखील करतात. या व्यतिरिक्त जेव्हा भगवान राम माता सीतेचे रक्षण करण्याच्या प्रयत्नात प्राणघातक जखमी झालेल्या शोकाकुल जटायूला भेटतात, तेव्हा ते जटायूच्या बलिदानाबाबत सहानुभूती आणि आदर दर्शवतात आणि स्वतः त्याचे अंतिम संस्कार करतात. भगवान रामांची करुणा त्यांच्या शत्रूपर्यंत पोहोचते. भगवान रामाने रावणाला युद्धपूर्वी पश्चाताप करण्याची एक संधी दिली होती की तू चूक कबूल कर, मी युद्ध करणार नाही. जेव्हा भगवान रामाचे भाऊ भरत त्यांची माफी मा मागायला आले होते, तेव्हा भगवान रामाने आधी भरताला घट्ट मिठी मारली आणि त्यांना माफसुद्धा केले. शूर्पणखा तिच्याविषयी भगवान रामांची करुणा उजळते, कारण त्यांचा भाऊ लक्ष्मणाने तिला जखमी केल्यानंतर तिला वैद्यकीय सेवा मिळेल याची त्यांनी पहिली खात्री केली. करुणा आणि समजूतदारपणाने भगवान रामांचा संपूर्ण प्रवास प्रेम आणि सहानुभूती, द्वेष आणि वैमनस्यावर कसा विजय मिळू शकतो याचे एक कालांतरिक उदाहरण म्हणून काम करते. असंख्य पिढ्यांना त्यांच्या गुणांचे अनुकरण करण्यास प्रेरित करते.
भगवान रामाने वैयक्तिक प्रतिकूल परिस्थिती असूनही धर्म आणि धार्मिकतेचे सातत्याने पालन केले. जरी ते अयोध्येच्या सिंहासनाचे योग्य वारस असले तरी त्यांच्या सावत्र आईला दिलेल्या त्यांच्या वडिलांच्या वचनाचा सन्मान करण्यासाठी ते स्वइच्छेने चौदा वर्षाचा वनवास स्वीकारतात. वनवासादरम्यान भगवान रामांना अनेक प्रसंगांना सामोरे जावे लागते, ज्यात रावणाने त्यांची पत्नी माता सीतेचे अपहरण केले होते. प्रलोभन आणि आव्हाने असूनही ते धर्म सोडत नाही. भगवान रामांचे बलिदान हे राज्यासाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी होते. ते विजयाचे शॉर्टकट नाकारतात. त्याऐवजी रावणाचा थेट सामना करण्याचा पर्याय निवडतात आणि धार्मिक तत्वांबद्दल त्यांचे समर्पण दर्शवते. शेवटी भगवान रामांच्या बलिदानामुळे धर्माची पुनर्स्थापना होते आणि वाईटावर चांगल्याचा विजय होतो, जे निस्वार्थता आणि कर्तव्याचे कालांतीत उदाहरण म्हणून काम करते. संयम आणि चिकाटी. भगवान रामांचा संयम आणि चिकाटीचे उदाहरण संपूर्ण रामायणात दिसून येते, जे अडचणी सहन करण्याची आणि दृढ निश्चयाने अडथळ्यांवर मात करण्याची त्यांची क्षमता दर्शवते. उदाहरणार्थ, आपल्या चौदा वर्षाच्या वनवासादरम्यान रानात राहणे आणि विविध भूते आणि विरोधकांचा सामना करणे यासह अनेक आव्हानांना सामना करूनही भगवान राम शांत आणि दृढ होते. जेव्हा त्यांची प्रिय पत्नी माता सीतेचे रावणाने अपहरण केले तेव्हा त्यांचा संयम आणखीन दिसून येतो. निराशा आणि रागाला बळी पडण्याऐवजी भगवान राम त्यांना वाचवण्यावर आणि धर्म पाळण्यावर लक्ष केंद्रित करतात. आपल्या संपूर्ण प्रवासात भगवान राम माता सीतेशी पुन्हा एकत्र येण्याचा आणि एक नीतिमान शासक म्हणून आपल्या कर्तव्य पार पाडण्यात चिकाटी दाखवतात. रावणाच्या सैन्याने केलेला प्रचंड अडथळे निर्माण करूनही भगवान राम वाईटावर विजय मिळवण्याचा आणि जगात शांतता राखण्याचा संकल्प करताना कधीही डगमगत नाहीत. त्यांचा संयम आणि चिकाटी अखेरीस माता सीतेची यशस्वी सुटका आणि रावणाचा पराभव घडवून आणते. भगवान रामांची प्रतिकूल परिस्थितीतही लवचिकता आणि दृढ निश्चयाची शक्ती दर्शवते. एखाद्याचे उद्दिष्टे साध्य करण्यासाठी संयम आणि चिकाटी हे आवश्यक गुण आहेत, असा कालांतीत धडा शिकवतात. भगवान रामांचे शाश्वत उदाहरण असंख्य पिढ्यांना प्रेरणा देत आहे. निष्ठा. भगवान रामांची निष्ठा रामायणात दिसून येते. त्यात ते त्यांच्या तत्वांविषयी कमिटेड दिसतात. एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे त्यांच्या पित्याने त्यांच्या पत्नीला दिलेले वचन. ते राज्याचे उत्तराधिकारी होते तरीही त्यांनी वनवास स्वीकारला. त्यांच्या चौदा वर्षाच्या वनवासात राम त्यांच्या पत्नी माता सीता विषयी विश्वासू होते आणि माता सीताचे अपहरण केल्यानंतर भगवान राम यांनी माता सीतेला एक निष्ठेने शोधले. कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता त्यांची निष्ठा त्यांनी जपली. भगवान रामांची निष्ठा आपल्या साथीदारांसाठी पण दिसते, जसे की हनुमान आणि सुग्रीव. त्यांच्यातला विश्वास आणि एकमेकांबद्दल आदर, त्यामुळे त्यांची मैत्री घट्ट होती. एक राजा म्हणून पण भगवान रामांमध्ये निष्ठा दिसते. त्यांनी आपल्या प्रजेला कायम प्रथम स्थान दिले, कोणावरही अन्याय होऊ दिला नाही. मानवजातीसाठी भगवान राम हे फार मोठे उदाहरण आहेत. विनम्रता. भगवान राम हे नम्रतेचे प्रतीक आहेत. दैवी अवतार असूनही त्यांनी आपल्या कृती आणि शब्दांद्वारे विनम्रता दर्शवली. त्यांनी विनम्रपणे वनवास स्वीकारला, चौदा वर्ष जंगलात काढली व नम्रपणे आपल्या सर्व जबाबदाऱ्या स्वीकारल्या. वनवासादरम्यान ते प्राण्यांशी व तिथल्या ऋषींशी आदर आणि नम्रपणे वागले. सर्वांशी समान व आदराने वागले. त्यांची स्थिती काहीही असो, रावण विरुद्ध युद्ध असो की मित्रांनी दिलेला पाठिंबा असो, भगवान रामांचे विनम्र वागणे सगळीकडे दिसून येते. माफ करण्याची आणि समेट करण्याची त्यांची कायम तयारी होती. जेव्हा ते भाऊ भरताला घट्ट मिठी मारतात तेव्हा त्यांची विनम्रता आणि उदारता दिसून येते. क्षमा. धार्मिकतेच्या मूर्त स्वरूप असलेले भगवान राम त्यांच्या जीवनाच्या विविध पैलूंमध्ये क्षमेच्या सद्गुणांचे उदाहरण देतात. असंख्य आव्हाने आणि विश्वासघात सहन करूनही त्यांनी सतत क्षमा करण्याची अतूट क्षमता दर्शवली. त्यांना जंगलात हद्दपार करणाऱ्या कैकेयी, त्यांची प्रिय पत्नी सीतेचे अपहरण करणाऱ्या रावणाला त्यांनी केलेली क्षमा ही त्यांची सखोल करुणा आणि उदारता दर्शवते. भगवान रामांची क्षमा केवळ त्यांच्यावर ज्यांनी वैयक्तिकरित्या अन्याय केला त्यांच्याच नव्हे, तर रावणाच्या पतनानंतर मित्र म्हणून स्वीकारलेल्या विभीषणासारख्या युद्धात त्यांच्या विरोधात उभे राहिलेल्यांनाही मिळते. गंभीर अन्यायाला सामोरे जाताना देखील भगवान रामाने सूड घेण्याऐवजी क्षमा करणे निवडले. मानवतेला संताप सोडण्याची आणि सलोखा स्वीकारण्याची शक्ती शिकवली. आपल्या कृतीच्या माध्यमातून भगवान राम आंतरिक शांती आणि आध्यात्मिक वाढीचा मार्ग म्हणून क्षमा जोपासण्यासाठी लाखो लोकांना प्रेरणा देत आहेत. मित्रांनो, भगवान राम हे मर्यादा पुरुषोत्तम होते. ते परमेश्वर होते. ते काहीही करू शकत होते. त्यांनी जे भोगले ते त्यांना भोगायची गरज नव्हती. तरी मनुष्य रूपात येऊन त्यांनी मनुष्य धर्म पाळला. भगवान राम यांच्याकडून धर्म, करुणा, संयम, चिकाटी, निष्ठा, विनम्रता, क्षमा काय असते ते शिकायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.